अडगाव राजा येथील अवैध देशी विदेशी व हातभट्टीची दारू विक्री बंद करा, महिलांनी दिले उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन. सिंदखेड राजा तालुक्यातील अडगाव राजा इथं गावामध्ये देशी विदेशी आणि हातभट्टी दारू विक्री होत असल्यानं गावामध्ये या अवैध दारूमुळे प्रत्येक कुटुंबामध्ये कलह निर्माण झाला असून तरुण मुले सुद्धा व्यसनाच्या आहारी जात आहेत. कुटुंबामध्ये दारू पिऊन वाद निर्माण होत आहे, त्यामुळे गावातील अवैध दारू विक्री तात्काळ थांबवण्यात यावी याबाबत अडगाव राजा ग्रामपंचायतनं ग्रामसभा घेऊन अवैध दारू विक्री बंद करण्यात यावी यासाठी ठराव सुद्धा घेण्यात आलेला आहे. गावामध्ये अवैध दारू विक्रीमुळे कुटुंबामध्ये वाद चालू आहे, त्यामुळे सदर दारू विक्री बंद करण्यात यावी यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ठाणेदार ब्रह्मदेव शेळके यांना सुद्धा निवेदन देण्यात आलंय. अडगाव राजा येथील दारू बंद न झाल्यास आक्रमक पवित्रा घेण्याचा महिलांनी निर्धार केलाय. निवेदनावर कमलबाई कारभारी शिनगारे, संगीता विठ्ठल काळे, नंदा विजय सोनुनेसह असंख्य महिला यावेळेस उपस्थित होत्या. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.